देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी श्रावण महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात केलेले उपाय अतिशय शुभ मानले जातात. श्रावण महिन्यात शिवभक्तीशी संबंधित काही पवित्र गोष्टी घरी आणून आपल्याला भगवान शिवाच्या कृपेचा लाभ मिळू शकतो. वास्तुशास्त्रानुसारही या वस्तू घरात आणल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो आणि देवाधिदेव महादेवांच्या विशेष कृपेने आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. त्यातील पहिली वस्तू आहे चांदीचा त्रिशूळ. त्रिशूळ हे शिवाचे प्रतीक मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करायचे असेल तर घरात चांदीचे त्रिशूळ आणून देवघरात ठेवावे. असे केल्याने आपल्यावर देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद होतो. जर आपण चांदीचा त्रिशूळ आणू शकत नसाल तर तांब्याचा त्रिशूळ आणूनही देवघरात ठेवू शकता. पुढील वस्तू आहे नागनागिनचा जोडा. नाग विशेषतः भगवान शिवांना प्रिय आहेत, जे त्यांच्या गळ्याभोवती नेहमी असतात. हिंदू धर्मातील श्रद्धांमध्ये नाग आणि नागिनची जोडी घरात ठेवणे शुभ मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजाखाली हे नाग नागिन पुरून ठेवावेत. यामुळे थांबलेली कामे पूर्ण होतात आणि आपल्या घरात धनाचा वास राहतो. पुढील वस्तू आहे रुद्राक्ष. रुद्राक्षाचा थेट संबंध भगवान शिवांशी मानला जातो. रुद्राक्ष हा शिवाचा अंश मानला जातो. भगवान शंकरांचे अश्रू जिथे पडले तेथे रुद्राक्षाचा जन्म झाला असे सांगितले जाते. श्रावण महिन्यात रुद्राक्ष घरात आणल्याने आपल्या घरातील शुभ लाभ वाढतात. श्रावण महिन्यात रुद्राक्ष देवघरात जरूर ठेवावे. पुढील वस्तू आहे गंगेचे पाणी. गंगाजल देवघरात ठेवा. भगवान शिवाने गंगा आपल्या डोक्यावर धारण केलेले आहे. श्रावण महिन्यात गंगाजल घरभर शिंपडावे आणि देवघरातही गंगाजल आणून ठेवावे. यामुळे देवाधिदेव महादेवांची विशेष कृपा आपल्यावर होते. म्हणूनच श्रावण महिन्यात गंगाजल नक्की घरात आणावे. श्रावणात भस्माचा उपयोग. भस्म शिवजींना अत्यंत प्रिय आहे, म्हणून श्रावण महिन्यात भगवान शंकरांना भस्म अर्पण करावे. शिवलिंगावर भस्म अर्पण केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात स्मशानभूमीतून भस्म आणून घरात ठेवावे. असे केल्याने संपूर्ण घरातील लोकांना भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते.